नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा उमेदवारांचा प्रताप, अधिकारी होण्यासाठी धडधाकट झाले दिव्यांग, व्यवस्थित कागदपत्रांची पडताळणी करून नियुक्तीपत्रे देण्यात यावी. हे navin update काय आहे हे सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अधिकारी होण्यासाठी धडधाकट झाले दिव्यांग, स्पर्धा परीक्षा उमेदवारांचा प्रताप, शासकीय रुग्णालयातूनच मिळविले बोगस प्रमाणपत्र. नुकतंच MPSCने 2022मध्ये घेतलेल्या राजपत्रित नागरी सेवा परीक्षेचा मुख्य निकाल जाहीर केला आहे. या निकालात काही स्पर्धा परीक्षेच्या उमेदवारांना बोगस प्रमाणपत्र घेऊन दिव्यांग आरक्षणातून नोकरी प्राप्त झाल्याच्या तक्रारी समोर येत आहे. या उमेदवारांनी सरकारी रुग्णालयातून मल्टीपर्पज डिसॅबिलिटी या गटातून दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन हा लाभ घेतल्याचे निदर्शनास येत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिव्यांग आरक्षणातून अधिकारी म्हणून निवड झालेल्या उमेदवारांची त्यांच्या स्तरावर तज्ज्ञांच्या माध्यमातून आरोग्य व कागदपत्रांची पडताळणी करावी आणि त्यानंतर संबंधित उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा मुख्य परीक्षेचा निकाल 20 मार्च रोजी आयोगाने जाहीर केला. उपजिल्हाधिकारी, सहाय्यक आयकर आयुक्त, शिक्षणाधिकारी अशा पदांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेच्या निकालातील प्राप्त यादींमध्ये बोगस प्रमाणपत्र प्राप्त करून घेतलेल्या उमेदवारांचा समावेश आहे अशा तक्रारी होत आहेत. शासकीय नोकरीमध्ये दिव्यांगांना 4% आरक्षण आहे. यात अंध, कर्णबधिर आणि मल्टीपर्पज डिसॅबिलिटी या 4 प्रकारात उमेदवारांना सरकारी रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्र दिले जाते. धक्कादायक बाब म्हणजे एकापेक्षा अधिक अपंग असलेल्या उमेदवारांना चौथ्या प्रकारातून प्रमाणपत्र दिले जात असून त्यात बोगस प्रमाणपत्र दाखला घेण्यात येत असल्याच्या तक्रारी आहेत. न्यूजपेपरमध्ये आलेलं हे न्यूज अपडेट आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.